नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
माळशिरस अकलूज रस्त्यावर एसटी बस व आयशर टेम्पो यांच्यात झालेल्या अपघातात एक जण ठार. सविस्तर माहिती अशी की दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील एका शाळेची सहल एसटी बस क्रमांक MH 14 BT 4701ने कोकण दर्शन करून परत माघारी जात असताना माळशिरस अकलूज रोडवरील वटपळी येथे मच्छिंद्र वाघ यांच्या शेताजवळ बस चालक जावेद राजेश खान पठाण, राहणार खंडाळी, तालुका माळशिरस याने बस हायगीने व अविचाराने चालवून रस्त्यावर उभा असलेला आयशर टेम्पो क्रमांक MH 09 FL 3398 हा चालक चंद्रकांत आकाराम पाटील, राहणार खटोळे, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर याने कुठल्याही प्रकारचा सूचना फलक व इंडिकेटर न लावता थांबवून ठेवल्यामुळे एसटी बस चालकाने पाठीमागून सदर टेम्पो जोराची धडक दिल्याने बसमधील शिक्षक बाळकृष्ण हरिबा काळे, वयवर्ष 56, राहणार रेडणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यास गंभीर जखमी करून मरणास कारणीभूत झाल्याची फिर्याद रमाकांत शिवदास शिरसट, वयवर्ष 54, राहणार बावडा यांनी दिली आहे. या संदर्भात एसटी बस चालक जावेद पठाण हा आयशर टेम्पो चालक चंद्रकांत पाटील हे दोन्ही वाहनाच्या अपघातास व नुकसानास कारणीभूत आहेत अशा मजकुराची तक्रार अकलूज पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टरला नोंद झाली असून पुढील तपास कामी श्री मुंढे हे करत आहेत. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.